DNA news Nashik, शोध सत्याचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आपल्या वेगळ्या प्रकारची आंदोलनं, एकनिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वेगळा पॅटर्न यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात प्रसिद्ध आहे. मात्र याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इच्छुक उमेदवारांना डावलत राज ठाकरे यांनी नाशिक पश्चिममधून विधानसभेसाठी दिनकर पाटील यांना संधी दिली. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून जिल्हाध्यक्ष दिलीप दातीर हे इच्छुक होते, त्यासाठी त्यांना आश्वासनही देण्यात आलं होतं. मात्र ऐनवेळी दिनकर पाटील यांना उमेदवारी देण्यात आल्यानं सर्वांच्याच भोवया उंचावल्या होत्या. तर आपल्या दत्तक पुत्र दिनकर पाटील यांना विजयी करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः मैदानात उतरले असून त्यांनी अवघ्या काही दिवसातच दोन सभा घेण्याचं नियोजन या ठिकाणी केलं.
यश काय कुठे जातं? यश मिळणार, निश्चित मिळणार. ते यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण लागतं काय? पेशन्स. तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही, गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार. आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी.
दरम्यान अमित ठाकरेंची गाडी अडवल्यानंतर टोलनाका फोडणाऱ्या दिलीप दातीर यांना उमेदवारी नाकारण्यात आल्यानं दिलीप दातीर यांनी तातडीनं आपल्या पदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला. अनेक वर्षांपासून पक्षासोबत एकनिष्ठता ठेवत पक्षाला बळकटी देण्याचं काम दिलीप दातीर यांच्याकडून करण्यात आलं. मात्र दुसरीकडे त्यांची उमेदवारी नाकारण्यात आल्यानं त्यांच्यासह इतरही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला. यातच अवघ्या काही दिवसातच मनसेचे ज्येष्ठ पदाधिकारी अशोक मुर्तडक आणि युवक जिल्हाध्यक्ष श्याम गोहाड यांनी देखील राजीनामे दिले असून मनसेला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान एकीकडे महाराष्ट्रभर विकासाच्या गप्पा मारणाऱ्या राज ठाकरे यांनी स्वतःच्याच पक्षाचा आणि कार्यकर्त्यांचा विकास करण्याऐवजी आयात उमेदवाराला संधी का दिली, हा प्रश्न मात्र या निमित्तानं उपस्थित झालाय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.